काय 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 म्हणले डॉक्टर?
जे नाही व्हायचं तेच घडलं रामा.
काय झालं?
डॉक्टरनं काय बी सांगितलं.
काय झालं? आजी नमस्कार.
नमस्कार.
काय चालू?
काय नाही, बसली बाबा.
चालेल, तुमची तब्येत व्यवस्थित आहे का?
हा, व्यवस्थित बरी.
अच्छा, लेकीचं ध्यान येतं का नाही?
वा, लेख होईना, ध्यान येणारच आहे.
मग बोलायचं ना भेटीला.
येईल ना आता.
कधी?
येईल तुम्हाला पोरगं.
दरवेळेस येत असते आता महालक्ष्मीला.
हा, येत असते तुझ्या घरी महालक्ष्मी आहे.
यावेळेस कोण नाही आले महालक्ष्मी?
महालक्ष्मी येत ना घरी.
हो का?
हा.
नमस्कार आई.
नमस्कार.
आजी कुठे आहे?
आजीचं चाललं देवधरम.
आजी,
मंदिरात गेली वाटते आजी.
आजी,
सोमवारी ना.
आजी गेलेली मंदिरात. मित्रांनो, मला पण जायचं आहे मंदिरात. मी म्हटलं थोडंसं शूट घ्या. आज जाणार आहे आम्ही दवाखान्यात रोहिणीची फाईल बनवायला. ते काय म्हणते काय आणि डॉक्टर बघू.
मला बी जायचं दवाखान्यात.
हा,
मला बी जायचं. मला बी नाही चमका निघायला.
तू बी तू बी चल.
मला दुसऱ्या दवाखान्यात.
सोनोग्राफी करत असते की काय ते?
हे सोनोग्राफी तिसऱ्या महिन्यात.
ब्लड टेस्ट करते.
तिसऱ्या महिन्यात करा.
आणि अजून काय करते?
आज फक्त चेकअप करतात आणि हे देतात फाईल.
अच्छा, म्हणजे सोनोग्राफी नाही करताय ना? ओके. रोहिणी, अरे रोहिणी,
तुझ्या मंदिरात कामाला जाय, मी जाते घेऊन तिला.
तसं करते का? बरं, मग तुम्ही जा दोघी, मी मागून येतो.
मी तुला फोन लाव.
नाही तर मी बघतो, जमलं तर येतो. म्हणजे आया असले ना मित्रांनो, मग ताराच भेटून जातो. इकडे जर सर काय करेल तू?
ते घासले.
हो का?
हं.
2 मिनिटं ते दोन इकडे राहतो तू.
बरं.
ते वहिनीच्याच गटामध्ये,
नमस्कार.
नमस्कार.
वहिनीच्या गटीमध्ये नाही.
तू व्यवस्थित नमस्कार कर ना.
केला ना व्यवस्थित.
असं टाईट हात विचे. नमस्कार.
नमस्कार. टाईट राहतंय रे.
मग
काय?
कुठं जायचं आज?
दवाखान्यात.
हा,
दवाखान्यात.
काय सांगितलं का?
नाही, मम्मीला सांगितलं.
कोण?
सांगा ना फोन करून.
हो का?
हां.
मग बाकी तब्येत कशी आहे?
बरी आहे.
हो का?
हं.
तर ही जाणार आहे ही आई माझी आणि रोहिणी, दोघी जा मग. नंबर लावला का? नंबर लावला.
हो.
किती आहे?
20वा.
एक घंट्यानंतर बोलेल असं.
नाही, मी काम आवरून जातो. मग गेलं बी नंबर येऊन बी गेला तर घेते आम्हाला मदतच.
ते ओळखीचे आहे ना?
नाही, नंबर येऊन जाते ना.
वहिनीमुळं वहिनीमुळं आहे ना.
मग तिथं सांगावं लागते Rohini Ram Sawale, मग ते चिठ्ठी देतात आपल्याला, घेतात आतमध्ये.
अच्छा, बरं जा मग, काय सांगते काय नाही मला सांग.
आता आवरते मी, साबुदाणा करते. तुला काय जेवायचं?
कर काय करायचं.
रोहिणीला काही खाऊ घालते.
तुम्ही फक्त आवरा लवकर, लवकर जाऊन लवकर या.
हो.
हे की नाही?
मग काही गरज पडली तर तुला फोन लावा.
हां, वाटलंच मी मला फोन लाव, नाही तर मी येतो तिकडं. चला मित्रांनो, हे जाऊन येतो, बघू आता काय म्हणते काय नाही डॉक्टर. आई चालली रोहिणीसोबत, मी पण गेलो तो जाईल तिकडलं तिकडं. माझं काही
माणसाचं काही काम नाही.
बरं काम कर, मग तुम्ही दोघीच जा. आहे की नाही?
वहिनी संग नाही का मीच जाते आता. भाऊ येते का?
तेच म्हणालो मी पण. आजीला घेतलं असतं थोडं व्हिडिओमध्ये.
आजी गेल्या मंदिरात.
अच्छा, चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला. आजी कुठे गेले?
हां. ते दवाखान्यात गेले भाऊ.
हो का?
हा.
कधी गेले?
आताच गेले.
हो का?
हो.
मी खूप दिवसापासून म्हणायला लागलो त्यांना जा जा, नाही तर मी जातो.
मी म्हणलं त्याला दोनदा.
हां.
जा म्हणून.
अच्छा, गेले का मग आज?
हा गेले.
बाकी उपास आहे का आज?
बाकी ठीक. हा, सोमवारी ना.
हो का? चलो मग पाहतो आता ते कधी येते.
हो पाय.
पाहतो आल्या. हे बघा, रिक्षाने आले कसे आले?
रिक्षा ना कशा?
हो का?
मग
कुठं सोडलं रिक्षा आलं इथपर्यंत? पाय पाय आले वाटतं मंदिरापासून.
तहसील पाशी सोडलं.
अरे मग रिक्षा इथं 10 रुपये शिल्लक द्यायचे ना तुम्ही.
नाही म्हणे, येत नाही म्हणे, गणपती बसलेले ना.
हो का? अरे हा यार, येत नाही, येते पण आहे.
येते पण नाही, ते नाही जाणार रिक्षावाले.
जाऊ दे, चाललेलं पण चांगलं असतं.
हा, पाय मोकळे होतात.
हां, काय म्हणे डॉक्टर? पाहू आता करत गेलं. चला.
डॉक्टर म्हणे वजन कमी आहे.
या इकडं. फाईल गिल केली का नाही?
हो केली, वजन कमी आहे म्हणे.
हो का? अजून वजन वाढण्यासाठी काय करा म्हणे आता का म्हणल्यास?
ते म्हणे मी औषध देतो म्हणे, या म्हणे तुम्ही परत 20 तारखेला या म्हणे, वजन करणं वजनाचा ते डबा देतो म्हणे.
हे बघा, हे शिंदे हॉस्पिटलमधून जाऊन आले. हे बघा फाईल.
बघा, तुम्हाला दाखवतो खालचं काय काय नाही. हे बघा, हे काय आपल्याला समजत नाही बाबा. आता वहिनीला विचारू आपण, त्यांची तब्येत खराब आहे तर आता नाही विचारू शकत मी त्यांना. हे काय आपल्याला समजत नाही बाबा. आता वहिनीला विचारू आपण, त्यांची तब्येत खराब आहे तर आता नाही विचारू शकत मी त्यांना. आहे की नाही काय?
मेडिकल नंतर देतो म्हणे तुम्हाला.
काहीच नाही झालं ते?
नाही.
कसं काय?
नंतर न्या म्हणे, अजून 3 दिवसांनी या म्हणे, मग आपण ते.
वजन किती भरलं का वजन?
40.
हा.
39 किलो.
लय भरलं काय?
तरी मग डॉक्टर म्हणे कमी आहे.
लय भरलं ना, ते समजायला पाहिजे आता.
म्हणे म्हणे तुमच्या मुलाला घेऊन येता म्हणे आता दुसऱ्या वेळेस. मी तुला जास्त नव्हते.
किती नंबर होते?
आम्ही आपण सकाळीच लावला होता ना रे मग आपल्याला लवकर.
फोन लावून सांगितलं होतं त्यांना का?
हां, ऑनलाईन पैसे टाकले आपण, ऑनलाईन नंबर लावला, मग लवकर नंबर आला ना, बरं झालं ना. मग आता आम्हाला जेवायला जायचं ना.
कुठं?
भंडाऱ्यात.
हो का? कोण कोण चाललं?
रोहिणी मी आहे, वहिनीला बरं नाही ना.
अच्छा, आणि परी?
परील नेते ना.
अच्छा, अजून काय म्हणे? आता किती तारखेला बोललेलं?
23 तारखेला.
23?
20.
20. आजची का तारीख आहे?
आजची 15 वाटते, 15 आहे आज.
अच्छा, बरं मला सांग, सातव्या महिन्याचं काय काय करणं पडतं काय?
4 दिवसानं. सातव्या महिन्याचा कार्यक्रम करावा लागते, तिला साडी नेसावं लागते.
गावाचा कार्यक्रम ठेवणं पडतो?
कोणी ठेवते, कोणी नाश्ता ठेवते.
मग आपल्याला काय करायचं?
आपण नाश्ताच ठेवू.
तू जसं म्हणशील तसं.
मंडप टाकावं लागते, मग पाहुणे रावळे येतात.
काही देते कधी?
पाहुणे रावळे आणतात ना साड्या.
कोणाला?
तिला.
अच्छा,
मग मग नाना नानी होईन आम्ही, तू पप्पा मम्मी होईसा आणि
मोठा कार्यक्रम करायचा आपला. कमेंट आलती एक, तुम्हाला मुलगाच होणार.
मोठे पप्पाला आणि मोठी मम्मी.
100% सांगते म्हणे तुम्हाला मुलगाच होणार.
उद्या म्हणा तुमच्या तोंडात पेढा म्हणा.
पण मी नाव नाही वाचलं. नाही आपल्याला.
आपल्याला काय बी जमते बा, मुलाचं काही नाही, मुलीचं काही नाही. देवानं जे दिलं ते घ्यायचं.
अच्छा.
काही टेन्शन घ्यायचं नाही. पोरगच कुठून येते आणि पोरगीच कुठून येते. पोरीला लई डिमांड आहे भाऊ.
मला तर पोरगीच पाहिजे.
पोरगी मायबापाला जीव लावते, पोर लावत नाही.
काय म्हणते? पोरगीच पाहिजे काय?
लक्ष्मी असते ती घरातली.
हा.
आपल्याला दोन्ही मान्य बाबा, आपण काही म्हणत नाही मला पोरगच पाहिजे आणि पोरगीच पाहिजे. उलट पोरगी असली की आजी आजी आई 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 करते. मला पोरी किती जीव लावते बा, thank you आई, मस्त म्हणती. मलाही जीव आहे तिच्या. तू एवढं
बोलू बरं, आवाज दे बरं, पाहतोय आवाजावर येते का आता.
बाळा, ए गुड्डा, गुड्डू, मोबाईल पाहिजे.
दे ना.
ए पिल्या, बघ कशी हसले. पिलू, चला चला चला. ते दोघीच राहिली.
चल तू लिपस्टिक लावते. आई चालली, आई चालली बाहेर.
मम्मीला सोडत नाही. घाम आला मम्मी, रडती मम्मी, तू रडू नका, रडू नको मम्मी.
कापासून तब्येत बिघडली वहिनीची?
कालपासून.
काय खा म्हणले, काय म्हणले असेल ना तिला?
कोणाला? रोहिणीला.
हा,
रोहिणीला फळं चालू करायला सांगितले.
फळा नाजूक
भाज्या, हिरव्या भाज्या, गुळण शेंगदाणे,
त्याने काय होतं?
रक्त वाढते ना.
अच्छा, आपल्या घरात आहे का?
हा गुळ आहे, शेंगदाणे ते कुटून ठेवते, आता लाडू करून ठेवते.
रोहिणी इकडे का? रोहिणीला काय विचारलं आतमध्ये ते विचारत होती ना, काय सांगन सांगते ती, काय सांगायचं तर. रोहिणी
ती आली होती दुपारी. आई आई करायला लागली होती ना.
हे बघ,
चल आपल्याला जेवायला जायचं ना, येतील तू भंडाऱ्यात? भंडाऱ्यात येतील माझ्याबरोबर?
हे बघ चप्पल.
मेकअप केला माझ्या बाईनं.
बरं सांग मला, ते काय विचारलं ते त्या नर्सनं, मॅडमनं तुला काय विचारलं?
वय किती, शिक्षण किती
हां, आणि काय वजन गिजं काही म्हणले नाही काही खा वजन वाढण्यासाठी काही?
म्हटल्या.
काय काय खा म्हणले?
हेच भाजी गुळ आणि शेंगदाणे.
हो का? त्याने काय होतं
वजन वाढतं,
मग? आता वजन कमी करायचं का वाढवायचं?
वाढायचं.
कमी कसं करायचं रे बाळा?
नाही, तिला सांगायला लागलो मी तिथंच, मी तेच करायला ना मग ते सरळ बोललं ना लक्षात नाही येत ना लवकर.
नाही आडवं बोलवली तू. रात्री किती पोळी खाल्ली विचारला?
किती खाल्ली का? काहून?
भूक नव्हती.
मला वाटते अर्धी बी नाही खाव, नाही का?
हां,
अहो त्रास व्हायला, मळमळ व्हायली होती म्हणून नव्हती खाल्ली.
तसंच झोपून राहा, खातच नको जाऊ रोहिणी.
तुम्ही मळमळ राहिलीच नाही का आज?
काय आपले तेवढेच पोळ्या उरतात, गहू उरतात, नाही खाल्लेलं परवडते ना.
परत व्हायला का तसंच?
मी काय आता घास घालू द्यायला?
मग काय करायचं, इथून गेले ना इथपर्यंत रिक्षा आणायचा.
एक गणपतीमुळे येत नाही भाऊ, नाही तर येते.
अच्छा,
माहिती आहे का तुला, गणपतीवाले लोक कुठं आता कुठं कुठं भंडारे चालू सांभाळते.
दोन्ही सुनाला आता तुला सांभाळणे, तुला सांभाळणे दोन्ही सुनाला.
मग मायकून जेवढं झालं तेवढं करते मी, नाही थोडी म्हणते तुम्हाला. जोपर्यंत माझ्याकडून होते प्रयत्न करत राहते मी,
अच्छा,
नाही झालं त्या दिवशी लावा बाई मग.
बाई गी काय नाही लावायची, बोलून घेऊ तिच्या आईला, कलेला आम्ही का.
तिची आई येईल ना मदत करायला.
हां,
तू वय बाजूला.
मी स्वयंपाक केला, लेकराला आंघोळ घातल्या तर बस झालं. त्याच्या त्याच्या माई त्याच्या लेकराला पाहता
आणखीन काय करा आता, काय कार्यक्रम?
बस 7च महिन्याचं राहत.
ते चोर काहीतरी म्हणते,
चोर होती.
ते संपलं आता, त्याने आपण नाही पाहत, ते जुने लोक पाहत होते.
चोरवटी, त्याचं काय? हो का? हो का?
ए ए बाळा बाळा बाळा, उंदीर उंदीर.
बाकी चला मित्रांनो, आता जाणार आहे 20 तारखेला आहे.
मम्मीने सांगितलं मग मंगळवारी जाय.
आणि गोळ्या कधी देईन? 20 तारखेलाच का गोळ्या?
काय मेडिकल विसलाच नाही म्हणे तुम्ही आणि माणूसाना म्हणे कोणी सोबत.
ठीक आहे, चालेल. चला चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. बाकी जमतोय का नाही ते पण सांगा. चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चल काय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
परत परत का?